नमस्कार मित्रांनो, मी स्पोर्ट्स कॉमेंटेटर संजय शिंदे, आपल्या सर्वांचं हार्दिक सहर्ष स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत Best of Mangaon versus Rest of Mangaon. 13-13चा आपण स्क्वॉड बनवणार आहोत आणि जर या संघामध्ये मॅच लागली तर कोणता संघ विजय होईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या चर्चा करूयात बेस्ट ऑफ मानगाव. पहिला खेळाडू नो डाऊट, ज्याने मानगावचं नाव साता समुद्रा पार जाऊन ठेवलं आणि आपल्या नावावरती दोन बाईक्स मिळवल्या आहेत, मानगाव एक्सप्रेस शुभम जाधव, कॅप्टन सुद्धा तेच असतील. त्यांच्या समेत ओपनिंग पेअरसाठी युवा रायगडमध्ये ज्यांनी स्थान मिळवलं आणि मानगाव ग्रामीण प्रीमियर लीगची बाईक आपल्या नावावरती यंदाच्या हंगामामध्ये केले, महेंद्र अंधेरे भुऱ्या हे आपल्याला पाहायला मिळतील. तिसऱ्या क्रमांकावरती जे फार कमी खेळतात परंतु ज्या ज्या वेळेला खेळतात सर्वांनाच प्रभावित करतात, शहेजाद मुकादम, कुरार गावचे खेळाडू. चौथ्या क्रमांकावरती निजामपूर मधील सर्वाधिक लांब लांब षटकार मारण्यासाठी ज्यांची ओळख आहे, संदीप कुर्मे हे आपल्याला पाहायला मिळतील. पाचव्या क्रमांकावरती हेलिकॉप्टर बॉय, नावे गावचे परशुराम अंधेरे. सहाव्या क्रमांकावरती मिस्टर 360 सूरज मस्कर, उशेडी गावचे, मैदानाच्या चौफेर बॅटिंग. त्यानंतर सातव्या क्रमांकावरती दक्षिण रायगड जिल्ह्याचा हार्दिक पांड्या, रायगड प्रीमियर लीगची बेस्ट बॉलरची बाईक आपल्या नावावरती करणारे मसूद गजगे. आठव्या क्रमांकावरती आपण ठेवूयात आणखीन एक अष्टपैलू खेळाडू माज खतीब, बॅटिंगही चांगली करतात, बॉलिंगही चांगली करतात. नवव्या क्रमांकावरती मानगाव प्रीमियर लीगची बाईक आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती ज्यांनी मिळवली, साहिल गुडेकर हे आपल्याला पाहायला मिळतील. त्यानंतरला speed gun of Morba, variation वाली गोलंदाजी, मोरबा एक्सप्रेस मोतसीम सिद्दीकी. त्यानंतर आपण ठेवूयात पिंटू, रायगड प्रीमियर लीग मध्ये मेडन ओव्हर हाताळण्याचा कारनामा ज्याने केला असे सचिन करकरे. आणि असे दोन खेळाडू, एक आदेश सोनार ज्यांनी सर्वांनाच प्रभावित केले आहेत आणि त्याच वेळेला आणखीन एक खेळाडू, युवा एक अष्टपैलू खेळाडू सुमेश महाडिक. आणि त्याच वेळेला या टीमचे मॅनेजर असतील ज्यांचं नाव सर्वांनाच प्रचलित आहे, सुनील गावडे. Best of मानगावचा संघ तर पाहिला, आता आपण पाहूयात रेस्ट ऑफ मानगाव. पहिला खेळाडू असेल रन मशीन ऑफ सणसवाडी योगेश पवार, ज्यांच्या बॅटमधून धावांचा पाऊस आपल्याला सातत्याने पाहायला मिळतात. त्यांच्या समेत ओपनिंग पेअरच्या भूमिकेमध्ये हिटमॅन ऑफ मानगाव अमोल वाडवळ, कळमजी गावचे हे खेळाडू. तिसऱ्या क्रमांकावरती मास्टर माइंड, ज्यांच्या क्रिकेट नसा नसामध्ये आहेत आणि या टीमचे कॅप्टन सुद्धा ते असतील, अर्थात संतोष काशीद. चौथ्या क्रमांकावरती निजामपूरचं क्रिकेट यंदाच्या हंगामामध्ये दणाणून सोडलंय, करण उतेकर. पाचव्या क्रमांकावरती सिक्स हिटिंग मशीन सूरज कोलते, चौकारांचा पाडा येत नाही, फक्त आणि फक्त षटकार. सहाव्या क्रमांकावरती भावेश पाष्टे, आणखीन एक अष्टपैलू खेळाडू, बॅटिंग बॉलिंग यामुळे ओळखले जातात. सातव्या क्रमांकावरती आपल्या गोलंदाजीच्या जोरावरती कित्येक सामने यंदाच्या हंगामामध्ये आपल्या टीमच्या बाजूने घेऊन जाणारे खेळाडू मूरगावचे केतन भोसलेकर. आठव्या क्रमांकावरती माणगाव तालुक्यामधील सर्वाधिक वेगवान गोलंदाज अमित दसाडे. नवव्या क्रमांकावरती प्रशांत बेंडकले, मोठमोठ्या स्पर्धेमध्ये चांगला परफॉर्मन्स त्यांचा नेहमीच पाहायला मिळतो. 10व्या क्रमांकावरती एक युवा खेळाडू वेगवान शंतनू महाडिक, खडकोली गावाला बिलॉंग करणारे. 11व्या क्रमांकावरती असे एक युवा खेळाडू आहेत ज्यांनी आपल्या कमी वयामध्ये संपूर्ण माणगाव तालुक्यामध्ये आपलं नाव लौकिक केलंय, असे साहिल दोंडगे. 12 आणि 13व्या क्रमांकावरती साहिल खडतर, लेफ्ट हँडेड एक स्टायलिश बॅटर आणि शैलेश पवार मिस्टर 360 आणि या टीमचे मॅनेजर असतील राहुल बक्कम. तर हा आहे रेस्ट ऑफ माणगावचा संघ. या दोन टीम्स मध्ये मॅच लागली तर कोणता संघ विजय होईल आणि या दोन टीम्स मध्ये तुमचा कोणता आवडता खेळाडू आहे किंवा कोणता आवडता खेळाडू नाही आहे, त्या दोघांनाही टॅग करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.